मित्रांनो, ही घटना लक्षपूर्वक पहा. साहेब, ही माझी पोरगी कल्याणी यंदा दहावीला आहे. गुरुजी म्हणत्यात लय हुशार आहे पोरगी, नाव काढील तुमचं, तिला शाळेत पाठवा. पण एकट्या तरण्या पोरीला कुठं ठेवायचं? गावात आमचं कुणी बी नाही म्हणून नाईलाजानं सोबत आणलं. तिची बी अर्धा कोयता सुरू केल्यानं उचल फेडायला मदत होती या. पण एक सांगू, कवळ्या पोरीला असं उन्हातानात हातात कोयता घेऊन काम करताना पाहून जीव कासावीस होतो या, असं म्हणत त्या माऊलीने डोक्यावरच्या पदराने डोळे पुसत आपली कैफियत मांडली. खरं तर पैठण तालुक्यातील जायकवाडी, विहा मांडवा, डोणगाव परिसरात ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. शनिवारी या परिसरातून फेरफटका मारत असताना काही शाळकरी मुले ऊसतोड करताना तर काही रस्त्याच्या कडेला वाढे विकताना दिसली. त्यावेळी सोबत असलेल्या पालकांना बोलते केले. तिथे उभा असलेला जगन्नाथ यादव हा ऊसतोड कामगार म्हणाला, आम्ही चाळीसगाववरून आलोय ऊस तोडायला. औंदा पाऊस कमी पडल्याने शेतात काहीच पिकलं नाही. गावात प्यायच्या पाण्याची पंचाईत, गुरांना चारा न्हाय म्हणून घेतली मुकादमाकडून उचल आणि आलो ऊस तोडायला. त्यात पोरांना कुठं ठेवायचं म्हणून आणलं सोबत. तुमच्यासारखे पाहिलं की वाटतं आमच्या मुलांना बी असंच शिकून मोठं व्हावं, पण काय करणार. आमच्या कोप्याच्या शेजारी मुलांच्या शाळेची सोय व्हायला पाहिजे असं वाटतं, पण बोलणार कोणाला? तुमच्यासारख्या लोकांना सांगितलं तर कामावरून काढून टाकतील, असं म्हणत तो ऊस तोडायला निघून गेला. त्याचबरोबर रोशनी राठोड सांगत होती, यावर्षी दहावीला होते, दिवाळीपर्यंत शाळेत गेले, त्यानंतर ऊसतोडीचा हंगाम सुरू झाला. त्यात घरच्या आर्थिक परिस्थितीमुळे आई वडिलांनी ऊस तोडणीला जाण्याचा निर्णय घेतला. मला कुठे ठेवायचा हा प्रश्न असल्याने घेऊन आले ऊस तोडायला. केवळ मुलगी म्हणून जन्माला आले आणि म्हणून घरच्या परिस्थितीमुळे शाळा सोडावी लागल्याचं तिच्या बालमनाला पटत नव्हतं. आम्ही शाळेत गेलो की सगळी मुलं आमच्याकडे गणवेश कपडे नसल्यामुळे बघून हसतात, आमच्या खोडी काढून चिडवतात, त्यामुळे शाळेत जावंसं वाटत नसल्याचं अमोल यादव या चिमुकल्याने सांगितलंय.